मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या मुख्यमंत्री हरित ठाणे अभियानामध्ये आतापर्यंत सत्तावीस हजार तीनशे सदतीस झाडे लावण्यात आली असून एक लाख झाडे लावण्याचे लक्ष्य महापालिका पंधरा ऑगस्टपूर्वी पूर्ण करणार असल्याची ग्वाही ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिली आहे. मुख्यमंत्री हरित ठाणे अभियानामध्ये कृषी दिनाचं औचित्य साधून बाळकुम येथील मुंबई विद्यापीठाच्या धर्मवीर आनंद दिघे उपकेंद्र परिसरामध्ये वृक्षारोपण करण्यात आले. या समारंभामध्ये महापालिका आयुक्त सौरभ राव, मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू रवींद्र कुलकर्णी, माजी स्थायी समिती सभापती संजय भोईर, माजी नगरसेविका उषा भोईर, अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांसह इतर अधिकारी उपस्थित होते. उपस्थितांच्या हस्ते या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले. सदर वृक्षारोपणाची सुरुवात ही महाराष्ट्राचे राज्यफूल असलेल्या तामन या झाडाच्या रोपणाने करण्यात आली. या प्रसंगी तामन या वृक्षाचे वैशिष्ट्य व महत्त्व वृक्ष प्राधिकरणाचे वृक्षाधिकारी केदार पाटील यांनी सांगितले. परिसरामध्ये एकूण तीनशे झाडे लावण्यात आली. त्यामध्ये तामनसोबतच बकुळ, जांभूळ, कडुनिंब, बेहडा, मोहगनी, बांबू इत्यादींचा समावेश आहे. जोशी बेडेकर महाविद्यालय आणि देवराम लक्ष्मण भोईर पदवी महाविद्यालय आणि एन एस एस आणि एन सी सीचे विद्यार्थी उपकेंद्र परिसरातील वृक्षारोपण मोहिमेमध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आपला काय नाव रे तुझं? समीर ना? तनय, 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 मागे जरा आता मागून शूट कर, कारण तूच मध्ये येतोय फ्रेम मध्ये सगळ्या.
पूर्ण घ्या, पूर्ण घ्या. त्यांना पहिले उचलून द्या. Anisha, wait, wait, let him let him pick up, put it inside.